महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू आज नांदेडला आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की काल महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाली असून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पाठपुरावा करणार आहोत. यामुळं आम्ही दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्याचे दखल घेऊन लवकरात लवकर सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेईल आणि तसं न झाल्यास प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घेण्यासाठी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्य सरकारला दिलाय. तसेच कार्यालय हे भारतीय जनता पार्टी चालवत असून असा देखील आरोप त्यांनी भारतीय जनता पार्टीवर केला आहे.
माणिकराव एक मंत्री म्हणून, कृषी मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे मोठ्या आशेनं पाहत होतोय, परंतु ते सांगितलं का बच्चू माझ्याकडे काही जास्त नाही आहे, मी हा विषय मुख्यमंत्र्याकडे घेऊन जातोय. पण आम्ही कर्जमाफीच्या बाजूनं आमची मानसिकता आहे, कर्जमाफी झाली पाहिजे असं माणिकराव कृषी मंत्री पण म्हटलेले आहे. मग आता अडलं कुठं आहे? तारीख का दिली जात नाही? आणि आज याच्यामुळे जो काही अडचण झालेली आहे का तुम्ही कर्जमाफी केली नाही, त्याच्यामुळे लोकांनी कर्ज भरलं नाही आणि कर्ज भरलं नाही त्याच्यामुळे व्याजमाफी झाली नाही आणि आता नवीन कर्ज शेतकऱ्याला भेटत नाही, मोठ्या अडचणीमध्ये तो आलेला आहे. मुळात काय झालं का तुम्ही घोषणा केली नसती तर त्यानं कर्ज भरलं असतं ना. आता काय झालं, कर्ज माफ होते म्हणून तो कर्जही भरत नाही आणि तुम्ही माफही करत नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकऱ्याला आणून ठेवलेलं आहे. आणि आम्ही नक्की सांगतोय का आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. काही झालं तरी 72, काही झालं तरी पण आम्ही कर्जमाफी घेऊ, मागत नाही, घेऊ.